बदलापूर शहरामधील एक महत्त्वाच्या समस्येवरती आज आपण चर्चा करणार आहोत. नमस्कार, मी स्वप्नाली, तुम्ही बघत आहात आपले बदलापूर. आपल्यासोबत आज समाजसेवक हर्षद भोपी सर आहेत. विषय आहे तो म्हणजे अत्यंत महत्त्वाचा. बदलापूर शहरामध्ये तुम्ही बघितलं असेल, ठिकठिकाणी प्रभागामध्ये आपल्याला लोखंडी बाकडे जे आहेत ते बघायला मिळतात बसण्यासाठी. मग त्या ठिकाणी काही ज्येष्ठ नागरिक जाऊन बसतात किंवा ज्या वेळेला फ्री टाइम असतो त्यावेळेला काही महिला असतात. पण आता काही दिवसांपासून किंवा काही महिन्यांपासून आपण बघत आहात की त्या ठिकाणी एकतर ते बाकडे कोणीतरी चोरून घेऊन जातं किंवा त्या ठिकाणी जे काही बाकडे लावलेले असतात ते गायब झालेले असतात. मग याच्यामध्ये होतं काय की नगरसेवक जो आहे प्रत्येक प्रभागातील काम चांगले करतायत की लोखंडी बाकड्यांची व्यवस्था त्यांच्या त्यांच्या प्रभागात ते करतायत, पण ते बाकडे कोणीतरी चोरून घेऊन जात आहे, नाहीतर काही दिवसानंतर ते बाकडे त्या ठिकाणी दिसतच नाहीये. या संदर्भात काही सोल्युशन निघू शकतं का? याच्यावरती काही उपाय जो आहे तो होऊ शकतो का? या संदर्भात आज आपण हर्षद भोपी सर यांच्यासोबत चर्चा करणार आहोत. तर स्वागत आहे तुमचं आपले बदलापूरमध्ये.
नमस्कार.
नमस्कार सर, काय वाटतं जी अत्यंत महत्वपूर्ण समस्या सध्या बदलापूर शहरामध्ये होते, नगरसेवक काम चांगलं करतायत?
नक्कीच आपण जो मुद्दा उपस्थित केलेला आहे, आज आपण कुळगाव बदलापूर नगर परिषद हद्दीमध्ये गेले पंधरा वर्षातून आपण बघाल तर आपले सत्तेचाळीस वॉर्ड्स होते, आता ते पन्नास वॉर्ड झालेले आहेत.
बरोबर.
तर त्या सत्तेचाळीस वॉर्डामध्ये प्रत्येक वॉर्डामध्ये आसन व्यवस्था ही लागली गेली आणि नागरिकांच्या मागणीनुसार ज्येष्ठ नागरिक असो, त्या ठिकाणी चौक असो, कोणते सार्वजनिक मंदिरं असो, सार्वजनिक मंडळं असो, तर या ठिकाणी आसन व्यवस्था ही प्रत्येक वॉर्ड्समध्ये आसन व्यवस्था यांनी बाकडे ला लागले गेले.
हम्म. हम्म.
जे लाकडे आपण बाकडे म्हणायचं ते पूर्ण लोखंडाचे होते.
बरोबर.
आज आपल्यामध्ये आपल्या इकडे उन्हाळा, पावसाळा, हिवाळा तीन ऋतू आहेत.
हम्म.
या तिन्ही ऋतूचा परिणाम सर्वात प्रथम की त्याच्या वर्षाच्या सहा महिन्याच्या आतमध्ये त्याचा कलर निघून जातो.
हम्म. बरोबर.
दुसरं, तो कलर निघून गेल्यानंतर त्याच्यावर जो आयन असतो म्हणजे लोखंड, त्याच्यावर ते हवामानाचा परिणाम होऊन ते गंजायला लागतात.
बरोबर.
हा त्याचा एक ड्रॉबॅक होतो. दुसरा आपण म्हणायचं तर ते बाकडे त्या ठिकाणी दिसत नाही.
हम्म.
नक्कीच जे बाकडे बांधकाम विभागातर्फे लावले गेले नागरिकांच्या मागणीनुसार आणि तेथील पदाधिकाऱ्याच्या प्रयत्नांनी, परंतु त्या ठिकाणी जे बाकडे हे चोरीला गेले, हा तुम्ही म्हणाल ना, नक्कीचा मुद्दा आहे.
हम्म. बरोबर.
कारण ते बाकडे हलके आहेत, म्हणजे एखाद दुसरा व्यक्ती, दोन व्यक्ती उचलून तो सरळ तो कोणत्या ठिकाणी नेऊ शकतो किंवा त्याचा तिथे डिसमेंटल करून ते त्याचा भंगार म्हणून ते विकू शकतो.
हम्म. घेऊन जातो, विकू शकतो.
आणि असे अनेक ठिकाणी आपण बघाल तर आज बाकडे तिथे नाही आहेत.
नाही सर, काय वाटतं मग याच्यावरती आपण काय उपाय जो आहे तो काढू शकतो? कारण ती एक गरज आहे, म्हणजे चांगलं काम नगरसेवक करतायत, पण ती चोरीला जाणं ते सुद्धा खूप दुर्दैवी गोष्ट आहे, ते आपण थांबवू शकत नाही.
नाही,
पण त्याच्यावर काही पर्याय असं वाटतो का करू शकतो?
नक्कीच तुम्ही म्हणाल ना तर लोखंडाचे बाकडे जर तुम्ही केले तर शंभर टक्के ते चोरीला जातील किंवा ते गंजतील आणि खराब होतील.
हम्म. बरोबर.
एक ठिकाणी फिक्स केले आणि ते जर आयन तुम्ही वापरलं, जर टिकणारा भेटला कोणता एम एसचा आपण म्हणतो तर ठीक, परंतु मी तुम्हाला सरळ सांगेन की तुम्ही कॉन्क्रीटचे बाकडे करा.
हम्म.
कॉन्क्रीटचे बाकडे हे वजनाला पण जड असणार, ते एका ठिकाणी फिक्स असणार.
हम्म.
आणि दुसरे एक तुम्हाला सोल्युशन सांगतो की एका ठिकाणावरून दुसऱ्या ठिकाणी बाकडे जाऊ नये याकरता आपल्याकडे आता पन्नास प्रभाग झालेले आहेत.
हम्म.
पन्नास प्रभागामध्ये अ आणि ब आणि काही ठिकाणी क असे तीन वॉर्ड्स एकत्र केलेले आहेत. तर तुम्ही प्रत्येक पन्नास वॉर्डामध्ये जिथे जिथे आसन व्यवस्था लागणार आहे त्या ठिकाणी तुम्ही त्याच्यावर त्याचं कोड टाका.
बरोबर.
त्या वॉर्डचं नाव असेल, नंबर असेल, त्याच्यानंतर ज्या दिवशी ते लागले गेले त्याचा एक इयर असेल आणि ज्यांनी लावलं असेल ते सुद्धा आयडेंटिफाय होईल, कारण की त्याच्यावर त्या प्रभागाचा अ ब प्रभाग क्रमांक एक किंवा दोन असेल, जो प्रभाग क्रमांक एक अ त्याच्यामधले हे सगळे बाकडे, प्रभाग क्रमांक एक ब त्याच्यामध्ये बाकडे, असे पन्नास प्रभागामध्ये आपण लावले गेले पाहिजेत.
बरोबर. त्याचं नाव. बरोबर.
त्याची मालमत्ता नोंद ही नगरपालिकेच्या बांधकाम विभागामध्ये झाली पाहिजे.
झाली पाहिजे. बरोबर. बदलापूरकरांनो, तुम्हाला हा प्रस्ताव जो आहे तो कसा वाटतोय आम्हाला नक्की सांगा. खरंच म्हणजे तुमच्या डोक्यात जो विचार आलाय तो अगदी छान आहे, कारण ते बाकडे आपण बघतो की लोखंडी जे बाकडे ते तापतात सुद्धा ज्या वेळेला ऊन असतो तेव्हा.
तू तू तुम्हाला एक नक्की सांगतो, बाकडे लागले गेले नगरपालिकेच्या माध्यमातून, आमदार साहेबांच्या निधीतून, खासदार साहेबांच्या निधीतून.
हा. बरोबर. बरोबर.
आज आपण पूर्ण परिसरात बघाल, मी प्रत्येक ठिकाणी सांगेन की बाकडे खूप आले. आज तुम्ही एक साधा अंदाज घ्याल तर सत्तेचाळीस वार्ड इंटू दहा लाखाचं काम घ्या, बाकड्यांचं किती झाले, चार कोटी सत्तर लाख रुपये झाले.
बरोबर.
ह्याच्यामध्ये बाकडे लागले गेले ते एक टर्ममध्ये, अशा किती टर्म झाल्या, तीन ते चार टर्म झाल्या. म्हणजे तुम्ही विचार करा की नगरपालिकेच्या माध्यमातून जो कर वसूल केला जातो, जो अधिकारी धावपळ करून प्रत्येक घरोघरी जाऊन कर वसूल करतात, त्यांचा घाम, तसेच आपल्या ज्यांनी कष्टाने कमवले त्यांनी भरलेला टॅक्स, त्याचे पैसे जर असे वेस्ट होत असतील तर याच्यावर हा उपाय झाला पाहिजे.
बरोबर.
आणि एक चोरीचं उदाहरण सांगतो.
हम्म.
बदलापूर गावातली आमची स्मशानभूमी आहे, त्या ठिकाणी गेट लावले गेले, तिथे जे आपण प्रेत जाळतं ना शव, त्याचे लोखंड असतात ना लोखंड, ते सुद्धा चोरीला जातात.
हम्म.
बाकडे काय घेऊन बसले तुम्ही, ते चोरीला नेतायत लोक.
भयंकर.
नक्कीच पदाधिकारी चांगलं काम करतायत, चांगल्यासाठी निधी आणतायत, परंतु याच्यावर सोल्युशन काय मग?
म्हणून आपल्याला बदलापूरमध्ये आता प्रत्येक प्रभागात जरी बघायला गेलो तरी बाकडे कमी बघायला मिळत आहेत.
तुम्ही पनवेलच्या मागे एक बातमी लावलेली काहीतरी, मग बघा, म्हणजे हे विषय याच्यावर कंट्रोल कसं कराल तुम्ही?
बरोबर. ते ग्रिल चोरून नेलेल्या रेलिंग. तर मग याच्यावर पण आपण सिमेंटचे हे करू शकतो.
करू शकतो आपण कायमस्वरूपी. जे ते कसं असतं की एखाद्याने काढलं तो डिसमेंटल करून दुसरीकडे नेऊन विकू शकतो, दुसरीकडे नेऊन लावू शकतो किंवा भंगारामध्ये विकू शकतो.
हम्म. बरोबर, विकू शकतो. एकंदरीत त्याचा मेंटेनन्स सुद्धा महाग जात असेल. समजा आता ते एक चोरून नेलं, मग पुन्हा त्या ठिकाणी मेंटेनन्ससाठी नवीन लावायचं.
हो, नवीन लावायचे.
आपण या संदर्भात काही पाठपुरावा केला आहे कुळगाव बदलापूर नगर परिषद?
नक्कीच मी कुळगाव बदलापूर नगर परिषदेमध्ये या संदर्भात त्यांना सूचना केलेली आहे, पत्रक दिलेलं आहे की जे झालं झालं, चुका होतात आपल्याकडनं, असा असा या या गोष्टी आपण केल्या नागरिकांच्या सोयीसाठी, परंतु आज ते नगर नगरपालिकेमध्ये बाकडेच नाही आहेत, त्या त्या एरियामध्ये नाही आहेत.
हम्म. बरोबर. नाही.
आता पन्नास प्रभाग झाले, प्रत्येक ठिकाणी ज्येष्ठ नागरिक असो, विविध मंडळं असो, विविध मंदिरं असो, सार्वजनिक चौक असो, आज बाकड्यांचे डिमांड पुन्हा व्हायला लागले.
नाहीये, खरंच नाहीये. हम्म.
म्हणजे पुन्हा आपण लावायचे, परत ते कोणीतरी उचलून येणार.
बरोबर. उचलून नेणार. बरोबर. जी ह्या ज्या काही मूलभूत सुखसुविधा आहेत बदलापूर शहरामध्ये ज्या दिल्या जात आहेत, नगरसेवकांकडून पण दिल्या जात आहेत आणि कुळगाव बदलापूर नगर परिषद सुद्धा देते, परंतु कुठेतरी नागरिक असू द्या किंवा चोऱ्या ज्या आहेत त्यांचं प्रमाण वाढतंय. मग याच्यावरती काहीतरी तोडगा म्हणून सिमेंट कॉन्क्रिटीकरणाचे जे काही बाकडे आहेत हे त्या ठिकाणी बनवण्यात यावे अशी मागणी जे हर्षद भोपी सर यांच्या माध्यमातून करण्यात येते. तुम्हाला काय वाटतं, ही संकल्पना कशी आहे? आम्हाला कमेंट सेक्शनच्या माध्यमातून तुम्ही सुद्धा नक्कीच सांगत चला आणि तुमच्या प्रभागामध्ये तुम्हाला आजूबाजूला किती बाकडे बघायला मिळाले आहेत कधी तेही सांगा आणि बघत राहा आपले बदलापूर. धन्यवाद.